Audio Jungle. Audio Jungle.
वाळवंटी चंद्रभागेच्या तटी डाव मांडला.
ashadiekadashi निमित्त नवी मुंबई महानगरपालिका आणि ज्ञानदीप सेवा मंडळाची शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने सफाई अपनाओ बिमारी भगाओ या अभियानाअंतर्गत स्वच्छता दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. या दिंडीत विविध विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक सहभागी झाले होते. स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याचा उद्देश ठेवून रॅलीद्वारे स्वच्छतेचा जागर करण्यात आला. हातात फलक, घोषणाबाजी आणि पोस्टरच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. महानगरपालिकेच्या अधिकारी वर्गाने देखील या उपक्रमात सहभाग घेतला आणि नागरिकांना स्वच्छता राखण्याचे आवाहन केले. अशा उपक्रमामुळे जनमानसात स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होत असून याचे कौतुक सर्वत्र होत आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.